नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या शुभ हस्ते पार पडले. तसेच मुंबईच्या पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी आणि गतिमान शहरातील लोकांसाठी जीवन सुलभता वाढवण्यासाठी मुंबई मेट्रो लाईन 3च्या अंतिम टप्प्याचे उद्घाटन पार पडले. शेतकऱ्यांना मदत करण्याचे आमचे प्राधान्य, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती.
शेतकऱ्यांना जर मदत करायची असेल तर कुठेतरी ताण हा सहन करावा लागेल. हे अशा प्रकारे बजेट तयार करताना इतकी अतिवृष्टी होईल याची तर आपल्याला कल्पना नव्हती. त्यामुळे अशा प्रकारचा अप्रत्याशित किंवा अनियोजित खर्च आला तर त्याकरता तो काही ठिकाणी आपल्याला काही बाबींवर खर्च कमी करावा लागेल, काही बाबींवर ताण सहन करावा लागेल. आजच या सगळ्या गोष्टी सांगता येत नाही. आता ज्यावेळी आम्ही रिअप्रोप्रिएशन करू, आज तर आम्ही काय करतो, आमच्याकडे जे जे वेगवेगळ्या प्रकारचे निधी आहेत त्याचं रिअप्रोप्रिएशन करून तात्काळ हे पैसे देणं सुरू करतो. मग डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये कुठे कमी करायचं कुठे वाढवायचं हे बघितलं जाईल. पहिला प्रायोरिटी काय आहे, शेतकऱ्यांना मदत करणे, ती आम्ही करतो.
आपल्या घरात स्वदेशी वस्तूंचा वापर वाढूया, माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी केले आवाहन.
मोदी जी ने आह्वान किया है कि 140 करोड़ की जनता इस दीपावली पर्व के पहले एक संकल्प ले कि हम सबके घर में कोई विदेशी चीज नहीं आए। अगर 140 करोड़ लोग ये संकल्प लेते हैं, भारत के व्यापारी ये संकल्प लेते हैं कि भारत में बनी हुई चीजों का ही हम व्यापार भी करेंगे, उपयोग भी करेंगे, अगर इतना हो जाता है तो 2047 के पहले भारत विश्व में सबसे एक नंबर के स्थान पर पहुंच सकता है।
विमा कंपन्यांची बैठक घेऊन जास्तीत जास्त विमा प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत आहोत, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
ती विमा कंपन्यांना 2 हेक्टरची वगैरे अट नसते. विमा कंपन्या जेवढ्या जमिनीचा विमा उतरला त्याच्यावर ते देत असतात. आज सकाळीच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब यांनी मला स्वतः फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही विम्याच्या संदर्भात जी काही कारवाई करावी लागते ती लवकर पूर्ण करा. मी स्वतः विमा कंपन्यांची बैठक घेऊन त्यांनी तातडीनं योग्य कम्पेन्सेशन दिलं पाहिजे याकरता त्यांच्यावर दबाव आणीन. त्यामुळे आता आम्ही आमची जी प्रोसेस आहे, जे व्हॅलिडेशन आपल्याला करून द्यावं लागतं, त्या प्रोसेसला आता आपण गती दिलेली आहे.
अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या विहिरींसाठी 30,000 रुपये मदत केली जाणार आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली घोषणा.
बाधित विहिरी आहेत. आता ज्या विहिरींमध्ये गाळ गेला आहे, ज्या विहिरींचं नुकसान झालेलं आहे, याकरता एनडीआरएफचे कुठलेही नॉर्म्स नाहीत, तरी देखील राज्य सरकारने एक विशेष बाब म्हणून 30,000 रुपये प्रति विहीर ही मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यातनं हा गाळ काढणे आणि ती विहीर सुस्थितीत आणणे हे काम देखील आपण करणार आहोत.
साहस, धैर्य आणि देशभक्तीने मातृभूमीची सुरक्षा करणाऱ्या भारतीय वायुसेनेतील वीर जवानांना आपली बातमीच्या माध्यमातून भारतीय वायुसेना दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.